हवामान खात्याने पालघर जिल्ह्यासाठी आज 26 जुलै रोजी रेड अलर्ट जाहीर केलाय. मुसळधार पावसाच्या इशाऱ्यानंतर खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड यांनी आदेश जारी करत पालघर जिल्ह्यातील सर्व शाळा, अंगणवाड्या आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षण कार्य बंद राहणार आहे. आज जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पावसाची संततधार सुरू असून हवामान खात्याने शुक्रवारी पालघरला ऑरेंज अलर्ट दिला होता, तर आज रेड अलर्ट गंभीर परिस्थितीकडे इशारा देतो. फक्त पालघरच नव्हे तर मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. या भागात पुढील काही तासात जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलाय. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला असून काल रात्रीपासूनच रायगड जिल्ह्यात संततधार सुरू आहे. त्यामुळे अनेक नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहे. सातारा आणि पुण्याच्या घाटमाथ्यावर देखील रेड अलर्ट लागू आहे. हवामान विभागानुसार रेड अलर्ट म्हणजे त्वरित कृती करा, तर ऑरेंज अलर्ट म्हणजे तयार रहा आणि येलो अलर्ट म्हणजे सावध रहा. या दरम्यान कर्जत परिसरात सततच्या पावसामुळे बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीची पाणी पातळी वाढली आहे. सध्या बदलापूर शहरात पाणी साचण्याच्या घटना घडलेल्या नाहीत. मात्र पालिका प्रशासनाने नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. संपूर्ण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची तीव्रता वाढत चालली आहे. त्यामुळे नागरिकांनी घरात सुरक्षित राहून प्रशासनाच्या सूचना पाळाव्यात असा इशारा हवामान विभागाने दिलाय. The police news bureau, Palghar.